आकर्षण आपल्या भांडूपमध्ये पुणेरी मिसळ, नाशिक खानदेशी मिसळ, अहमदनगर मिसळ, आमची मुंबईची मिसळ, ठाण्याची बाबा मिसळ, आगरी कोळी मिसळ, कोकणी मिसळ.
लिया पायल उसने छलकाई है, रुख घटा ने मोड़ लिया चुड़िया उसने खनकाई।
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा. आपलं स्वागत आहे. आपण अल्पशा वेळातच उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, त्याचप्रमाणे विश्वस्त सिद्धिविनायक मंदिर ट्रस्ट, शाबाई सावंत माननीय आमदार भारतीय जनता पार्टी, सुभाषजी मलिक माननीय माजी आमदार, त्याचप्रमाणे संदीपभाई तळगाव या ठिकाणी महादाराचा गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. भोसले
प्रज्वलन
करून आजच्या गेले अनेक वर्ष
राजे छत्रपती शिवाजी महाराज मानवंदना, तसेच हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होऊन धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना मानाचा मुजरा. सगळ्यांच्या कामाला आवाज फुटण्यासाठी मी अशोकदादा पाटील यांचे खरोखर आभार मानते की आपण ह्या कामाचा तडाखा तर लावलेलाच आहे. आम्ही
आज पुन्हा एकदा शिंदे साहेबांच्या प्रयत्नाने आज प्रत्येकांच्या घराघरामध्ये लाडकी बहीण आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच लाडकी बहिणींच्या प्रेमापोटी आपल्याला करून दिलेलाच आहे आणि सर्व कार्याची माहिती सुद्धा आपल्यापर्यंत चरणी प्रार्थना.
तर आपण यांना सगळ्यांना आमंत्रित करायचं आहे, जेणेकरून मी आपल्याकडनं अपेक्षा करते की हाही मिसळ महोत्सव जसा दरवर्षी होतो तसा मोठ्या जल्लोषात साजरा होऊन दे आणि तूर्त थांबते.
जबाबदारी सदैव योग्य
हे असं होतं का? वर्षानुवर्ष लोकांमध्ये मिसळणारा, लोकांना हवा असलेला तुझ्याकडनं जे अपेक्षित आहे ते मिळत राहतं आणि मग तुझ्या प्रेमापोटी ही गर्दी वर्षानुवर्ष वाढते असं सगळ्यांची चर्चा आहे. बाकीचे विचार करतायत की सुजय धुरतनी ही मिसळ महोत्सव एवढी गर्दी होते, आम्ही काहीतरी महोत्सव घ्यायला पाहिजे.
आम्ही सगळे तुझ्या पाठीशी सतत आहोत, एक चांगला कार्यकर्ता म्हणून. आणि हा चांगला कार्यकर्ता भांडूपमध्ये भांडूपकरांसाठी नेहमी सदैव उपस्थित असतो. म्हणून सुजय, तू काही जास्त क्रेडिट घेऊ नको, आमची क्रेडिट वहिनींना द्यावं लागेल, कारण वहिनी जर तुझ्या पाठीशी उभ्या नसत्या राहिल्या तर तुझा कुठलाही महोत्सव यशस्वी होणार नाही याची खात्री तुला पण आहे. म्हणून आम्ही हे सगळं श्रेय वहिनींना देतो. वहिनी, असंच तुम्ही काम करत राहा आणि या भांडूपकरांची सेवा करा, एवढंच या निमित्तानं सांगतो. गावदेवीचरणी प्रार्थना करतो.
<laughs>
बोला ताई.
काय काय स्पेशल आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे नवीन कन्सेप्ट आहे हा.
हा,
पावाच्या ऐवजी मी वडे आहेत, मालवणी वडे.
अच्छा, वडे, वडे मिसळ.
वडापाव. हा, मिसळ बरोबर पाव आपण नेहमीच खातो.
हा,
तो आपण थोडा चेंज केलेला आहे, थोडा थोडा नवीन मिसळ आहे, थोडा नवीन कन्सेप्ट आहे मॅडम.
व्हेज आहे, व्हेज आहे. अच्छा,
पावाला ऑप्शन ठेवलेला आहे
व्हेरी नाईस. सगळ्यांना पाव पचत नाही, पचायला जड असतं.
आणि हेल्दी आहे, एकदम हेल्दी प्रकार आहे एकदम. वड्यांबरोबर.
ही मिसळ बनते, मिसळ आहे. काय आहे तुमच्या मिसळमध्ये?
चिकन मिसळ आहे, त्याच्यामध्ये चिकन मिसळ स्पेशल मिसळ आहे आणि व्हेज मिसळ आहे.
चिकन मिसळ आहे.
त्याच्यामध्ये आमचे आगरी पद्धतीचे मसाले आहेत सगळे.
अच्छा, मस्त सजवलंय, सजवलंय भारी. हे का खाजा आहे, खाजा, बंगाली खाजा असतात. दहीवडा.
खासियत त्यामध्ये चिकन मिसळ आहे.
चिकन मिसळ आहे, क्या बात आहे.
हा, खातो.
आपण व्हेज मिसळ नेहमी खातो.
चिकन मिसळची चव बघा, एकदम झणझणीत मस्त आहे.
ओके, तुमच्या स्टॉलचं नाव काय आहे?
महालक्ष्मी महाकाल.
तुम्हीच आहेत का फोटोवरती? क्या बात आहे, शुभेच्छा तुम्हाला खूप खूप.
ऑफ ठाणे एकदा नक्की ट्राय करायला. 3 दिवस आम्ही भांडूप महोत्सवात आहोत आणि आमची इच्छा आहे की प्रत्येक भांडूपकराने या मिसळ महोत्सवाला मिसळ महोत्सवामध्ये सहभाग घ्यावा आणि सर्वांनी या मिसळ महोत्सवाला भेट द्यावी आणि बाबा मिसळ ट्राय करायला नक्की एकदा यायचं.
नक्की नक्की नक्की. तुमचं ठाण्यामध्ये कुठे आहे शॉप वगैरे आहे का?
माझ्या ठाण्यामध्ये खोपट ST डेपोच्या जवळ शॉप आहे.
अच्छा, मी इथे ॲड्रेस टाकेन.
येस येस, नक्की. आमचं मागे पुण्यनगरी पेपरमध्ये आलं होतं, याच्यामध्ये तुम्हाला ऍड्रेस पण दिसेल खाली.
अरे वा वा वा, क्या बात आहे. अच्छा, इथे तुमचं सगळं
हे गुगलवरती रिव्ह्यू करणार आहे.
सो ह्यांचं शिवाजी तलावला दुकान आहे, गुरुकृपा नावाचं हॉटेल आहे.
मिसळ.
सो ते नेहमी आम्ही बघत असतो आणि आज त्यांनी स्टॉल पण लावलेला आहे. काय खासियत आहे तुमच्या स्टॉलची आजची?
आजची भाजणीचं थालीपीठ आणि गावरान ज्वारीची भाकरी आणि पिठलं हे खासियत आहे आमच्याकडे आज.
मी बघते. येस, क्या बात आहे.
आणि मिरचीचा ठेचा मेन म्हणजे सातारी खरडा, तो तुम्हाला नाही भांडूपमध्ये कुठेच मिळणार.
आणि हे पण खूप, क्या बात आहे. आणि तुमची थाळी पण मस्त वाटते सजवलेली. स्वीट पण ठेवलंय त्यांनी त्याच्यामध्ये. अच्छा, स्टॉलसाठी.
Thank you.
हो, काढलाय मगाशी. तुमच्या स्टॉलमध्ये. सो हा तुमचा नंबर आहे, कोणाला ऑनलाईन मागवायचं असेल तरी मागवू शकतात.
चला ना.
हाय का? त्या इकडे मिसळ ट्राय केली आहे, तर काय काय आवडलं सांगा. झुणका आणि गुरुकृपाची घेतली होती, तर कशी होती?
हो, गुरुकृपाची झुणका भाकरी घेतलेली.
अच्छा.
खूप सुंदर असे झुणका पण आहे आणि अस्सल गावरान भाकरी आहे.
हां.
त्याच्यासोबत त्यांनी आम्हाला एक ठेचा दिलेला, तर त्या ठेच्याची चव पण एकदम.
अच्छा, हो, त्यांनी सांगितलं.
त्याच्यानंतर आम्ही चिकन मिसळ घेतलेली, बायो आगरी स्पेशल चिकन.
अच्छा.
ती स्पेशल चिकनची टेस्ट पण सुंदर आहे.
हॉल.
चांगली आहे. आणि कोकणी?
नमस्कार, सर्वांचं सहर्ष स्वागत.
तिसरी प्लेट घेतलेली, मैत्री कोकणची म्हणून मिसळ आहे.
हां हां हां.
आज महामिसळ महोत्सवाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि पुढील
त्याच्यामध्ये पण त्यांनी आम्ही पूर्ण प्लॅटर टाईपच प्लेटच घेतलेली. त्याच्यामध्ये पण त्या मिसळची टेस्ट,
स्पेशल आहे ना सगळं?
3 दिवस आपण ह्या महामिसळ महोत्सवाचा मनमुराद असा आनंद सर्व भांडुपकर, सर्व
हो, ज्याच्यामध्ये गुलाबजाम आहे, दही आहे. खूप सुंदर अशी मिसळ, तिची पण टेस्ट चांगली आहे. आणि आम्ही चौथी प्लेट अजून घेतलेली,
हां.
मुंबईकर घेणार आहोत.
कोल्हापूरची चुलीवरची मिसळ, जी मटक्यामध्ये बनवली जाते.
तरी सर्व उपस्थितांचं ह्या
अच्छा.
तर तो मातीचा मटका आहे,
महामिसळ महोत्सवामध्ये सहर्ष
फ्लेवर.
हा तो फ्लेवर जो आहे ना मातीच्या मटक्याचा, तो सुंदर आहे.
स्वागत आहे.
हां
त्याच्यासोबत त्यांनी आम्हाला एक पूर्ण प्लॅटर, त्याच्यामध्ये दही वडा पण देतात, दही पण देतात, तो पूर्ण प्लॅटर आहे.
हां हां
महामिसळ महोत्सव 2025 वर्ष चौथे, दिनांक 10, 11 आणि 12 जानेवारी रोजी आपला हा महामिसळ महोत्सव या ठिकाणी संपन्न
तर ती सुद्धा तुम्ही खूप ट्राय करा. खूप सुंदर अशी मिसळ आहे इथे या मिसळ महोत्सवामध्ये. ऑथेंटिक बोलतात ते, जे ऑथेंटिक जे आपल्याला आता सहसा भेटत नाही ते
हां.
होणार आहे. तरी सर्व भांडुपवासियांनी आपण ह्या महामिसळ महोत्सवाचा अनेक मिसळींचा आस्वाद आपण ह्या
इथे आज भेटत आहे. त्याच्यामुळे खरंच खूप सुंदर भांडुपला एक योगदान आहे, भेटलं आहे सुजय धुरत यांच्या माध्यमातून. Thank you.
Thank you. ते कोकणची मैत्री मिसळ यांच्याकडे आणि खूप सुंदर अशी थाळी बनवून ठेवली आहे त्यांनी. सो त्यांना विचारूया की काय खासियत आहे तुमच्या मिसळीची.
आमच्या थाळीमध्ये स्पेशल म्हणजे एक आम्ही स्वीट ठेवलेलं आहे गुलाबजाम.
हां
त्याच्या व्यतिरिक्त आम्ही बटाट्याची भाजी, मुगाची मटकीची भाजी,
हां
आजच्या ह्या उद्घाटन
ॲडिशनल एक दही ठेवलेलं आहे.
हां.
सोहळ्यानिमित्त भास्करभाई विचारे, त्याचप्रमाणे
आणि जे फरसाण आम्ही यूज केलेलं आहे ते नॉर्मल फरसाण नाही, एक वेगळ्या प्रकारचं फरसाण आहे. आणि ॲडिशनल एक नागरी पापड आम्ही इथे ठेवलेला आहे
श्यामभाई
येस.
स्पेशल थालीमध्ये
सावंत, संदीपजी नळगावकर,
हां.
अशा वेळी.
शुभेच्छा तुम्हाला खूप खूप.
राजनजी गावडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
बरं, हे चॉकलेट, स्वीट चॉकलेट
हा, हे वेगळं आहे.
आपलं या मिसळ
त्याच्याबद्दल
यांच्याबद्दल मला त्या सांगतील काय आहे बरं हे स्पेशल?
महोत्सवामध्ये सहर्ष स्वागत.
ट्रेंडिंग निघालेला आहे
वेगळा आयटम आहे.
थोड्याच वेळात
हां
चॉकलेट बाउलचा.
आपण या ठिकाणी उद्घाटन
हां
त्याच्यात चार टाईपचे चॉकलेट बाउल ठेवलेले आहेत.
सोहळा संपन्न करणार आहोत
हां
एक आपल्याकडे स्वीस चॉकलेट आहे, ट्रिपल चॉकलेट आहे, किटकॅट चॉकलेट बाउल आहे आणि
आणि ह्या महामिसळ महोत्सवाचा आनंद
हां.
ओरिओ चॉकलेट बाउल आहे.
आपण पुढील 3 दिवस या ठिकाणी घेणार आहोत.
2 मिनिटं बसता फक्त, मी आवाज देते तुम्हाला.
तरी सर्व उपस्थितांचं, सर्व मान्यवरांचं आपल्या ह्या मिसळ महोत्सवामध्ये सहर्ष स्वागत.
टेम्पटिंग दिसतंय, खूप छान दिसतंय. सो हे काय स्वीट चॉकलेट दिलंय मला ताईने. तुझं चॉकलेट मला खूप आवडतं. ह्याच्यामध्ये आईस्क्रीम पण असतं, पण मी ऍड करायला सांगितलं नाही कारण मला त्रास होतो त्याचा. चांगलं आहे.
आणि जोरात टाळ्या वाजवूया.
So आज मी जिथे गेली होती तो मिसळ महोत्सव दिनांक 10, 11 आणि 12 जानेवारी पराग विद्यालय इथे दुपारी 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत सुरू असणार आहे. तर नक्की भेट द्या आणि या मिसळीचा आस्वाद घ्या. 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत सुरू असणार आहे. तर नक्की भेट द्या आणि या मिसळीचा आस्वाद घ्या. धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ आणि सबस्क्राईब जरूर करा, कमेंट करा. Bye bye, have a happy life.